त्यानंतर भीष्माने देवाची स्तुती केली व म्हणाले, हे नाथ, मी आपले दर्शन रिकाम्या हाताने कसे घेऊ? मी आपणाला काय अर्पण करू? भगवंत जीवाकडे धनसंपत्ती मागत नाही, तो तर मन बुद्धी मागतो. भीष्म पितामह म्हणाले, मी माझे मन बुद्धी ही आपल्या चरणावर वाहतो. हा जीव मोठा कपटी आहे. एखादे संकट आले की हा रणछोड रायाचे दर्शन घ्यावयास जातो. तेथे देवाला अकरा रुपये भेट देऊन म्हणतो, हे नाथ, माझ्या भावावर कोर्टामध्ये दावा दाखल केला आहे, जरा लक्ष ठेवा. लक्ष ठेवा म्हणण्याचा अर्थ असा की देवाने त्याच्याबरोबर कोर्टात जावे. तो वकिलाला तीनशे रुपये देईल आणि देवाला मात्र अकरा रुपयात समजवतो. भगवंत म्हणतात, मी तर सर्व काही पाहतो, जाणतो आणि समजतो देखील. मी तर तुमच्या आज्याचाही आजोबा आहे. लक्ष्मी जेव्हा देवाला विचारते की भगवान, तुम्ही आपल्या भक्तांना दर्शन का देत नाही? भगवान उत्तर देतात की दर्शनाच्या बदली ते काय मागतात हे तर पहा. देवाला तुम्ही आपले मन, बुद्धी व हृदय अर्पण करा. भीष्म पितामह स्तुती करतात की देवा, एक वेळ फक्त म्हणा की मी तुमचा आहे. भक्तीनेच शांतिमय मृत्यू होऊ शकतो, जीवनाचे सार्थक होऊ शकते. ज्ञानावर विश्वास ठेवू नका. आत्मा शरीराहून वेगळा आहे, तो सर्व जाणतो. पण हा अनुभव सर्वांना येत नाही. दुःख होते तेव्हा देह ध्यास होतो. भक्तीने मंगलमय मृत्यू होतो. कित्येक वेळा ज्ञान मृत्यूला बिघडविते. भीष्म पितामह ज्ञानावर विश्वास ठेवीत नसत. ते भगवंताला शरण गेले. ते देवाला म्हणतात की देवा, मी तुला शरण आहे.
ते असे म्हणत नाहीत की मी ब्रह्मरूप आहे. ते तर म्हणतात की देवा, मी तुझा आहे, मी तुला शरण आलो आहे. तेव्हा कृष्ण टोमणा मारतात की मी तुला आपला कसा म्हणू? तुम्ही तर अर्जुनावरही बाण सोडले होते. आपल्या भक्तावर सोडलेल्या बाणांचा विसर मला कसा पडेल? भीष्माचार्य म्हणतात की हे तर सर्व जग जाणते की माझे पांडवावर किती प्रेम आहे. आपणही ते जाणताच. युद्धात माझे शरीर कौरवाकडून होते. पांडवावर मी बाण जरी सोडले पण मनाने इच्छित होतो की पांडवांना जय मिळो. कृष्ण म्हणतात, पितामह, आपण मनानेही पांडवाकडून नव्हता. कौरवांच्या सैन्यात राहून माझ्या पांडवाशी युद्ध केले. आपण जर मनाने पांडवाबरोबर होता तर शरीराने पांडवाकडून का राहिला नाहीत? भीष्म म्हणतात, हे प्रभो, मला त्यावेळी तुमच्या दर्शनाची इच्छा होती व आपण तर अर्जुनाच्या रथावर होता. मी विचार केला की मी जर पांडवाकडून राहीन तर समोरून आपले दर्शन कसा घेऊ शकेन? आपले सतत दर्शन व्हावे म्हणून मी पांडवांच्या विरुद्ध कौरवांच्या पक्षाला जाऊन मिळालो. मी पांडवांकडून असतो तर मला आपले दर्शन नीट झाले नसते. जय जय राम कृष्ण हरी.